शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताचा अंदाज देणार आहे आपण बघतो की केरळच्या आजूबाजूने आणि अगदी गोव्यापर्यंत असलेली ट्रप अजूनही सक्रिय आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात अजून आज देखील पावसाळी वातावरण होतं आपण मेघगर्जनेसह विजांच्याकडसं वातावरण तेलंगणा आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागात महाराष्ट्राच्यात बघतो त्यामुळे सोलापूरचा दक्षिणी भाग किंवा सांगलीचा दक्षिणी भाग कोल्हापूरचा पूर्व भाग या ठिकाणी काही तालुक्यांमध्ये वादळी वातावरण असू शकतं मॅक्झिमम टेम्परेचरचा अंदाज जर आपण या ठिकाणी बघितला तर पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान राहण्याची शक्यता कायम आहे या वातावरणात वाढ होणार आहे सव्वीस तारखेला सत्तावीस अठ्ठावीस असं थोडं वातावरण हलकंसं कमी होणार आहे परंतु पुन्हा एकोणतीस तीस एक तारखेला एक मेला वातावरण पुन्हा वाढणार आहे आणि आपण बघतो की दोन किंवा तीन चार मेपर्यंत हे वातावरण राहणार आहे परंतु पुन्हा एकदा चार तारखेनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे म्हणजे पावसाचं अनुकूल वातावरण होईल मात्र आपण पुन्हा एकदा आठ मे ते पंधरा मेच्या दरम्यान गेलो तर तिथे देखील पूर्व आणि उत्तर भारतात पाऊस आहे दक्षिण भारतात पाऊस आहे परंतु मध्य भारतावर पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही आणि साधारण पंधरा मे नंतर मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार व्हायला लागतं आपण बघतो की पंधरा मे ते बावीस मेच्या दरम्यान हा मान्सून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दाखल होत असतो आणि मग तो पूर्वेच्या दिशेने काही दक्षिण भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होते तर आपल्याला असं एक दिसतं आहे की एक वादळी परिस्थिती ही पंधरा ते बावीसच्या दरम्यान केरळच्या दक्षिणेला तयार होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे मात्र महाराष्ट्रामध्ये तरी देखील केवळ दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असंच वातावरण दाखवण्यात आलं परंतु स्थानिक वातावरण देखील या काळात बदलणार आहे या मॉडेलमध्ये जर बारकाईने निरीक्षण केलं तर मान्सून दाखवण्यासाठी संपूर्णपणे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण हे तेवीस तारखेला तयार आहे केवळ तयार नाही तर आपण या ठिकाणी महत्त्वाची बाब बघतो आहोत की या दिशेने आलेले वारे हे या दिशेने टर्न होऊन या दिशेने म्हणजे ज्या पद्धतीने मान्सून भारतामध्ये दाखल होतो त्या पद्धतीने ते प्रवाहित झालेले आहेत शिवाय काही वारे या दिशेने पुढे जाऊन भारतावर सक्रिय होण्याची शक्यता आहे त्यामुळे या दरम्यान आपल्याला एक दिसतं की काही वारे या ठिकाणावरून क्रॉस होतात आणि तसा तसा मान्सून भारतामध्ये प्रवेश करायला सुरुवात करतो परंतु आत्ता प्राथमिक अंदाजानुसार अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने म्हणजे या बाजूने मान्सून पुढे सरकण्यास अधिक अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर काय हवामानात बदल होतोय ते बघतो आपण परंतु दोन्ही समुद्रांमध्ये मान्सूनसाठी प्रत्यक्षात अंधमान इकोर बेटांच्या दरम्यान मान्सून हा यावर्षी पंधरा ते वीसच्या दरम्यानच दाखल होईल असं दिसतं आहे आपण थोडक्यामध्ये जे एफ एस मॉडेलचा जर अंदाज घेतला तर यामध्ये उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी पूर्व भारतात हलका डब्ल्यू डी आहे केरळमध्ये पावसाळी परिस्थिती आहे आपण बघतो या वातावरणात सव्वीसला फारसा बदल नाही परंतु सत्तावीसला बदल होतोय आणि तो म्हणजे या ठिकाणाहून आपण बघतो की एक ट्रप तयार व्हायला सुरुवात होते आणि ही ट्रप जवळपास पूर्व भारतापर्यंत जाणार आहे त्यामुळे वातावरण बदलणार आहे या वातावरणात वाढ आपण अठ्ठावीसला बघतो पूर्ण ट्रप विकसित होते त्यानंतर एकोणतीसला पूर्व भारताच्या दिशेने छत्तीसगड ओरिसा झारखंड बिहार पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे या वातावरणात किती वाढ होते हे आपल्यासाठी महत्वाचं आहे अगदी विदर्भापर्यंत याचा प्रभाव एक तारखेला येईल नाही आपण बघतो की एक दोन तारखेला विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण असेल शिवाय पूर्व भारताकडून जवळपास आपण दिल्लीपर्यंत वातावरण पोषक बनताना बघतो आणि जेव्हा मान्सून येण्यापूर्वी वातावरण तयार होतं पूर्वेकडून ते सरकतं ते आहे तेव्हा तो मान्सून पूर्व कालावधी पोषक अशी स्थिती आहे आपण बघतो की तीन तारखेला किंवा चार तारखेला देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण दक्षिण भारतात तयार होतंय महाराष्ट्रात तयार होतं आहे पण तीन चार तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज पहिल्यांदा आता आपल्याला जे एफ एस मॉडेलने दिला आहे या मॉडेलप्रमाणे आज देखील कर्नाटकच्या काही भागात सीमावर्ती भागामध्ये खास करून महाराष्ट्राच्या पावसाळी परिस्थिती तयार झालेली होती आणि ती उद्याही असणार आहे सव्वीस तारखेला यामध्ये वाढ होईल सत्तावीस तारखेपासूनच एस एम डब्ल्यू मॉडेलने विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे अठ्ठावीस तारखेला पूर्व भारताकडून पावसाळी प्रमाण वाढेल सुरुवातीला तरी विदर्भातच प्रभाव दिसतोय एकोणतीस तारखेला एक हे पूर्व भारताच्या अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे दोन तारखेला याचा प्रभाव आहे तीन तारखेला प्रभाव थोडा कमी होतोय चार तारखेला मध्य भारतावर थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे पाच तारखेला मध्य भारतावर वातावरण तयार होतंय सहा तारखेलाही मध्य भारतावर वातावरण आहे परंतु महाराष्ट्रात वातावरण नाही आपल्यासाठी तीन तारखेपर्यंतचा अंदाजच महत्वाचा आहे आपल्याला पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण दिसतंय थोडं पूर्व विदर्भात हे वासुळी वातावरण आहे परंतु महाराष्ट्रात तसं जवळपास सात आठ तारखेपर्यंत फार खास वातावरण तयार होत नाही आहे मात्र स्थानिक वातावरणाचा प्रभाव किती वाढतो यावर सर्व बाबी अवलंबून असतील सध्या आपण बघतो उद्या देखील सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर परिसरात सोलापूरच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज कायम आहे सव्वीस तारखेला चंद्रपूर गडचिरोलीचा दक्षिणी भाग नांदेडचा पूर्व भाग थोडा दक्षिणी भाग लातूरचा धाराशिवचा सोलापूर पूर्व सांगली दक्षिण आणि कोल्हापूर सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाचा अंदाज सविसला आहे आपण बघतो की नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली वर्धा नांदेड आणि लातूर पूर्व भागात सांगली पूर्व कोल्हापूर भागात सत्तावीस तारखेला पावसाचा अंदाज आहे अठ्ठावीस तारखेला देखील नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली या पूर्व विदर्भाच्या भागात पावसाची शक्यता आहे आपण बघतो की एकोणतीस तारखेला नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा अमरावती बासी हिंगोली पूर्व भाग पावसाची शक्यता आहे आपण बघतो की एकोणतीसला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परसे निर्माण होऊ शकते त्याचबरोबर अमरावती नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वर्धा या भागात पावसाची शक्यता आहे याच भागात तीसलाही पाऊस असेल एक तारखे सह्याद्रीच्या पर्वतरंगा सोलापूर लातूर चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात किंवा अमरावतीच्या काही भागात किंवा जळगाव नंदुरबार नाशिकच्या पुणे साताऱ्याच्या पश्चिमी भागात दोन तारखेला पावसाचा अंदाज आहे आपण साधारणपणे बघतो की अधूनमधून काही जिल्ह्यामध्ये या पुढील काही कालावधीमध्ये पावसाचा अंदाज आहेच चार तारखेनंतर गुजरात मध्य प्रदेश आणि उत्तरेकडील काही राज्यांमध्ये पावसाळ्यातून वाढण्याचा अंदाज आहे मात्र या अंदाजात सारखा बदल होतो आहे संदर्भात आपण पुढे माहिती घेत राहू आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजा